जालन्याच्या परतूर तालुक्यातील तळणी गावात मराठा आंदोलकांनी भाजपा नेते राहुल लोणीकर यांना विचारला जाब. तुम्ही आणि तुमच्या वडिलांनी आम्हाला खडे बोल सुनावले, आम्ही स्टंटबाजी करत नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो, मराठा आंदोलक. जालन्याच्या परतूर तालुक्यातील तळणी गावात मराठा आंदोलकांनी भाजपा नेते राहुल लोणीकर यांना आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता जाब विचारलाय. तुम्ही आणि तुमच्या वडिलांनी आम्हाला खडे बोल सुनावले असं सांगत आम्ही स्टंटबाजी करत नाही, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो असं मराठा आंदोलकांनी म्हटलंय. आम्ही तुमच्या दारात आलो होतो, उपोषण केलं, तुम्ही आमचं स्वागत करायला पाहिजे होतं असं या आंदोलकांनी लोणीकर यांना म्हटलंय. लोणीकर आणि मराठा आंदोलकांच्या बाचाबाचीचा हा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होतोय. राहुल लोणीकर यांची प्रचार बैठक सुरू असताना त्यांना मराठा आंदोलकांनी जाब विचारल्यानं लोणीकर संतापले. परभणीच्या खासदारांनी ज्या ठिकाणी भूमिका घ्यायला पाहिजे तिथं त्यांनी भूमिका घेतली का, असा सवाल देखील लोणीकर यांनी मराठा आंदोलकांना केलाय.
तर तुमच्या दारात आम्ही आलो होतो, उपोषण केलं, तर तुम्ही त्या पद्धतीने स्वागत करायला पाहिजे होतं. आम्हाला तुम्ही दुसरेच खडे बोल सोडवलेत आम्हाला.
भाऊ ना.
तुमचे वडील आम्हाला म्हणले, आम्ही टोपीच्या गाड्या फोडल्या, आम्हाला काय करायचं, तुम्ही टोपीच्या फोडा नाही तर कोणत्या मंत्र्याच्या फोडा.
हा,
भाऊ काय म्हणले आम्हाला, आम्ही ते स्टंटबाजी नाही भाऊ, स्टंटबाजी नाही.
आम्ही
आम्ही कशासाठी लढतो?
एक वर्ष झालं तुम्ही असं बोलून हे नका करू.
स्टंटबाजी नाही म्हणायचं त्याला. स्टंटबाजी नाही. स्टंटबाजी नाही.
हे नका करू. काय?
आम्हाला ते म्हणले
मुद्द्याचं बोला ना, तुम्ही स्टंटबाजी काय?
स्टंटबाजी नाही.
एक जण बोला ना मग.
स्टंटबाजी
अरे पण एक जण बोला ना, समजलं पाहिजे तुम्हाला झालं काय काय.
30 वर्षापासून आमच्या दारात कोणी बसलं नाही. आमच्यावर वेळ आली म्हणून आम्ही बसलो.
त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे तिथे घेतली का? घेतली का आपल्या परभणीच्या खासदारांनी भूमिका? लिहून घ्या ना त्याला या सगळ्या ह्या.